कागल नगरपरिषद निवडणुकीत काही अपवादात्मक घटना वगळता आज दुपारपर्यंत शांततेत मतदान झालं. दुपारी दीड वाजेपर्यंत पन्नास पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान झालं होतं. संत रोहिदास विद्या मंदिर मतदान केंद्राच्या परिसरात उमेदवाराला वेळेत मतदान केंद्रात प्रवेश दिला नसल्याच्या कारणावरून पोलीस आणि उमेदवार समर्थक यांच्यात वाद झाला. तर प्रभाग क्रमांक दहा मधील दोन नंबरच्या केंद्रात मतदान यंत्रावर ठराविक उमेदवारांच्या नावासमोर शाई लावल्यानं मोठा गोंधळ उडाला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तोडगा काढून हा वाद मिटवला. कागल नगरपरिषद निवडणुकीसाठी सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली. शहरात अठ्ठावीस हजार सातशे त्रेपन्न मतदार असून तेहतीस मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया सुरू करण्यात आली. सकाळी मोठी थंडी असतानाही नोकरी आणि कामानिमित्त शहराबाहेर जाणाऱ्या मतदारांनी मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. सकाळच्या पहिल्या सत्रात तेरा पूर्णांक बहात्तर टक्के मतदान झालं होतं. दरम्यान नामदार हसन मुश्रीफ यांनी शहरातील सर्व मतदान केंद्रांना भेटी देऊन उमेदवार आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सविता प्रताप उर्फ भैया माने यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत दत्तविद्या मंदिरमधील केंद्रावर मतदान केलं. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार युगंधरा घाटगे यांनी प्रभाग क्रमांक दहा ब मधील बूथ क्रमांक दोन मध्ये मतदान केलं. दरम्यान संत रोहिदास विद्या मंदिर इथल्या मतदान केंद्रात तृतीयपंथीय उमेदवार जावेद पिंजारीला पोलिसांनी वेळेत सोडलं नाही. तसंच काही पक्षाचे उमेदवार निवडणूक चिन्ह खिशाला लावून फिरत होते, याला पिंजारी समर्थकांनी आक्षेप घेत पोलिसांबरोबर वाद घातला. त्यामुळे इथं मोठा गोंधळ निर्माण झाला. समाज माध्यमांवर ही घटना प्रसारित झाल्यानं अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर पोलिसांनी जमावाला हटवलं. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर योगेश कुमार गुप्ता यांनीही संत रोहिदास विद्या मंदिरमधील मतदान केंद्राला भेट देऊन घटनेचा आढावा घेतला. दुपारी सव्वा बारा वाजता प्रभाग क्रमांक दहा मधील गोपाळकृष्ण गोखले विद्या मंदिरमधील दोन क्रमांकाच्या खोलीतील मतदान यंत्राला ठराविक उमेदवारांच्या नावासमोर शाई लावल्याचा प्रकार उघडकीस आला. त्याला उमेदवारांसह समर्थकांनी आक्षेप घेतल्यानं या मतदान केंद्रावर मोठा गोंधळ उडाला. दोन्ही गटाच्या उमेदवारांनी मतदान केंद्रावर गर्दी केल्यानं गोंधळात भर पडली. पोलिसांनी मतदान केंद्राच्या परिसरातून कार्यकर्त्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला. निवडणूक निर्णय अधिकारी अमरदीप वाकडे यांनी मतदान केंद्राला भेट देऊन पाहणी केली. उमेदवारांशी चर्चा करून त्यांनी मतदान यंत्रावरील शाई पुसून मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू केली. दरम्यान शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, अखिलेशराजे घाटगे यांच्यासह वीरेंद्र मंडलिक यांनीही मतदान केंद्राला भेटी दिल्या. दुपारी दीड वाजेपर्यंत पन्नास पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान झालं. मतदानाच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.